ताई आहे आणि ताईची परिस्थिती खूप वाईट आहे आणि या ताईचे लेकरं चारी पण अपंग आहेत. मालकाने पण साथ सोडून दिलेली आहेत, मालक बी सध्या नाहीत आणि खूप गरीब परिस्थिती आहे. जे कुणी व्हिडिओ बघणार आहात ह्या ताईसाठी जरूर मदत करा. म्हणजे कशामुळे गेले मालक सोडून तुला?
माझे मालक दारू पित होते. मग दारू पिऊन दारू पण ते सरकले, मग ते मला ना सोडूनच गेले, नंतर इथं आलेच नाहीत फिरून त्यांनी.
हा, मग आता ही चार लेकरं आहेत खातात.
माझे लेकरं सोबत घेऊन मी असं गोलाई कुठं बस स्टँडला असं बसून मला जेवढी मदत भेटत तेवढ्यातच मी लेकराला मोठं करते.
म्हणजे पावसा पाण्याचे दिवस आहेत, घराची व्यवस्था लय बेकार झाली.
मग काय जिथं गळ तिथं काहीतरी लावते बसते, तसं तर कुठं तर कोपऱ्या लेकरं घेऊन आता कुठं जाणार, मला साथच कोणाची नाही तर मी काय करणार?
हा, मग आता ह्या मुलावाला अपंग मुलं आहे तर अनुदान का बरं तुम्ही चालू केलं नाही?
म्हणजे सध्या माझ्याकडे कोणते कागद नाही तर मला कुणी काही सांगितलं नाही असं करावं लागते तसं करा, त्याचा मला काय अनुभवच नसल्यामुळे मी कुठे गेले नाही.
सरकारी? अवघड परिस्थिती आहे की तुम्ही ही किती वर्षाची मुलगी आहे ही?
ती सध्या 8 पूर्ण झाले तर 9 वर्ष लागले तिला आता.
मग ते पायातून अपंग आहे का?
आपण काय पाहतो मग तिला मांडी घालता येऊन बसायला येत नाही सध्या.
मग हे बी मुलगी
ही मुलगी आता 5 वर्षाची आहे.
मग ही कशी, ही अपंग कशी आहे?
म्हणजे आपण म्हणजे सध्या ते तिच्यासारखी उंची असं वाढत नाही न, छातीवर असं हाड निघालेला आहे आणि पाया जरा अपंग आहे ती पण.
हा हा ती चारही मुलीच आहेत का, मुलगा नाही का?
नाही नाही, चारही मुलीच आहेत.
ह्या ताईसाठी तुम्ही मदतीचा हात पुढे घ्या, कारण अशा एखाद्या गरीब व्यक्तीला आपली मदत सर्वश्रेष्ठ आहे. आपण जसं मंदिरात श्रद्धेनं दान करतो तसं अशा गरजू व्यक्तीला आपली मदत सर्वश्रेष्ठ आहे आणि हेच पुण्य आहे. सत्य परिस्थिती आहे, मी ताईच्या घरी आलो.
कुणी मला साथ दिलं तर मी जीवन जगू शकते, असं काय ह्याच्या पुढे काय पर्याय करणार?
खाते पेते चार लेकर आहेत आणि अपंग आहेत, मग काय सरकारी योजनेचा बी तुला कोण असं काय गावातील सरपंच फिरपंच?
नाही नाही, कुणी मला काय सांगितलंच नाही असं असं या करावं लागतंय तसं करत, कुणी काय सांगितलं पण नाही मला.
हा, कारण ह्या चारही मुलाला अजूनही अपंगाचं अनुदान नाही.
नाही नाही, काय
सरकारी दवाखान्यात तुमच्या अपंगाचं सर्टिफिकेट आहेत का?
हा तीच तेवढं काढले मी दवाखान्यात जाऊन.
हा, फक्त राशन कार्ड नाही का?
राशन कार्ड नाही.
मग या सगळ्याचे आधार कार्ड आहेत का?
आधार कार्ड आहे तर राशन कार्ड तेवढं नाही.
बरं, बघू आता व्हिडिओ केला, जे कुणी व्हिडिओ बघणारे प्रेक्षक बांधव आहेत, तुम्ही या ताईच्या लेकरावाची अपंगाची पगार चालू करण्यासाठी थोडस मदतीचा हात पुढे घ्या. आणि ह्या ताईला काहीच माहीत नसल्यामुळं हे चारही बी लेकरं अपंग आहेत, काय आपण मदत करू शकता का ह्या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि सत्य परिस्थिती आहे, मी त्यांच्या घरी आलोय, तुम्ही बघू शकता हे अशा अवस्थेमध्ये राहतात.
हे गोल तुला काय होईल?
ज्यांनी कुणी ह्या ताईला घर बनवण्यासाठी मदत केली त्यांचा मी प्रथम आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही ताईचा पहिला व्हिडिओ बघितला, ताईच्या घराची अवस्था कशी होती. हे चारी लेकरं घेऊन ही ताई एकटीच राहते आहे.
मालक तर मला सोडून गेले, कधीच येत नाही तिकडं. जसं मला लेकरं झाले त्यांनी असं इथं लहानपणापासून मी असं इथंच राहते मी एकटीच, आणि माझं सारखं असं घर गळत होतं, तसंच मी ओल्यावर रानावर झोपत होते, लेकरं जसं आडोशाला घेऊन बसत.
बरोबर रणुक ताई, साहेबांनी तुझ्या घराची अवस्था बघून का नाही मदत केलेली आहे आणि तुझ्या नवीन शेडचं घराचं तुझं काम चालू आहे.
मग असं मला वाटतं की माझ्यासाठी कोणी असं उभा टाकलं नाही, तुमच्या आधारामुळे मी ते जगू शकते. असं मला वाटलं नव्हतं की मी असंच जगणार चांगलं कधी, असं आयुष्यात मला वाटलंच नव्हतं की मी लेकरं घेऊन कुठं असं हिरीत आडात पडावं असं मला झालं होतं सर.
नाही नाही, तसं काय तसं निर्णय घ्यायचा नाही. ही मदत काय सरकारी मदत नाही, ही कुण्या योजनेची मदत नाही, कुण्या ट्रस्टची मदत नाही, एक हे माणुसकीच्या नात्याची मदत आहे आणि ही विश्वासाची मदत आहे. जे कुणी माझ्या कामावर विश्वास ठेवून मदत करता, ही तुमचा विश्वासच माझी श्रीमंती आहे. आज आपण जसं लाखो रुपये मंदिरात श्रद्धेनं जसं दान करतोय, तशा अशा दीन दुबळ्या निराधार व्यक्तीला आपली मदत सर्वश्रेष्ठ आहे. कारण मी तळागाळामध्ये जातोय, अजूनही किती गरिबी आहे आणि दैवाचा खेळ निराळा म्हणायचा. एक देवाने ह्या ताईला तिन्ही बी लेकरं अपंग दिलेले आहेत, ही दोन तर जास्त अपंग आहेत आणि थोडीशी मुलगी आहे आणि हे काही लेकराची उंची वाढत नाही. आणि तुमचं सहकार्य असंच राहू द्या, तुमच्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. आणि प्रत्यक्ष बघू शकता, एक 4 दिवसाखाली ताईचा मी व्हिडिओ अपलोड करतो.
चांगला खूपच आधार वाटतंय, कारण की मी इथं राहू शकते ना. पहिलं असं जे गळत होतं घर माझं, मला ती वारा का असं की भीती वाटायची, त्याच्यामुळे मला लई वाईट वाटत होतं.
या ताईची आई आहे, तुमच्या मुलीची लई परिस्थिती वाईट आहे.
माझ्या मुलीची परिस्थिती अशी होती, मी जन्म दिल्यापासूनच त्याचं चांगलं झालेलं नाही. माझ्याकडे बी काही नव्हतं, मी बी करूनच खात होतो. आम्ही सिमेंट कालीत आमचा मालक, मी भांडी धुणे करते कुणाचे. त्याच्याबद्दल मला खूपच आनंद झाला की कसं माझ्या लेकरालाही भाऊ मिळाला आणि माझ्या लेकराचाही मामा मिळाला. आणि मला असं वाटतं की मला ही आता जी पत्रकार आहेत असं मला वाटणार नाही, मी जन्म दिल्यालाच असं एक माझ्या लेकराला भाऊ मिळाला असं एक माझं मन बोलतंय. आणि मी ह्या मनासाठी मला काय वाटतंय की त्यांच्या मरून पोटी जावं आणि माझ्या लेकराचा आधार खूप खूपच आधार झाला. आणि त्या आधारामुळं मला असं माझं होतं भरून आलं की मला शेजाऱ्यानं सांगितलं, माझ्या लेकराचं घर गळलेलं बघून गेले होते मी, तर कसं माझं लेकरू थांबत होतं आणि कसं माझं लेकरू झोपतंय. लेकरं चिरचिरा चिरकायचे, गरजूला आलं की पाऊस आलं की असं शेजारी पाजारी किती दिवसाचे कुणी म्हणायचे कसं झोपली कसं नाही, सकाळी येऊन म्हणायचे असं, ही संध्याकाळी कोण येऊ लागले. लेकरं चिरकू झाले की लेकरांना माझ्या पदराखाली झाकून घेऊन बसावं, येऊन बघावं तर आमच्यापाशी बी काही नाही, आम्ही काय करणार आपण.
महत्वाची गोष्ट म्हणजे काही जणाला वाटत असेल की मला सरकारी अनुदान मिळत असेल, काही माझी ट्रस्ट असेल, काही एनजीओ असेल, माझं काहीच नाही.
असं काहीच नाही.
एक माणुसकीच्या नात्यानं आणि ही माणुसकीची मदत आहे, ही एक माझ्या विश्वासाची मदत आहे, ही सरकारी योजनेची मदत नाही, काही नाही. जे बी कुणी काय घडल तेवढी काही 100, 200, 50, 20 रुपये, 500 रुपये अशी जी कुणी काही मदत करतात, जे घडल ते ते विश्वासानं मदत करत जावा. कारण मी प्रत्यक्षात आरसा बनून काम करतोय. मला तुमच्या मदतीचे पैसे माझ्या प्रपंचात लावून मला पापात जायचं, मी कष्ट खूप करतोय. तुम्ही माझे व्हिडिओ माझ्या कलेचे बघत असाल. प्रपंचासाठी कष्ट करावं, मदतीवर आपला संसार करू नये. एक सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की एक खूप गरीब कुटुंब आहे. जरी यांची जरी ह्यांनी जरी स्वतः बिगारी काम करून खात असले तर पण एक आईला आपल्या मुलीची अपेक्षा असते की मुलगी आनंदात राहावं, पण जावाईने बी साथ दिली नाही, जावाई बी जवळ नाहीत म्हणाला.
असं बोलते की एका दिवशी म्हणते, रडून रडून म्हणते, माझी लेक म्हणते की मला आई तू हिरीत आडात टाकायची होतीस, पण माझं कसं वाटोळ केलीस, माझंच वाटोळ झालं तर मी कसं काय करणार आहे? म्हणले माझ्याकडे शक्ती असून काय करणार आहे, माझ्याकडे शक्ती असून मला कमी काय येत नाही, कमीला पुरत नाही, मी तुला कुठून देऊ, असं बोलते. एक एका बरला म्हणते की असं आई मला तो पण माझं नशीब फुटलं की आई मी काय करू सांग, नवरा तसा लेकरा अपंग मला भेटले, अपंग तर अपंग तर एक मुलगा नाही, चार मुलीच आहेत, मग आता त्याच्या आधारे मी कसं जगू, मी जगण्याची माझी अपेक्षा नाही आई म्हणल्यानंतर मी धडधड रडले आणि तसेच उठून लेकराच्या आड बाजूला जाऊन मी डोळे पुसून पाणी आणून हे केले. तर मला काय वाटतं की पत्रकार भेटले नाहीत असं वाटलं. या पत्रकारामुळे माझं खूप खूप आता काय मी मरूनच पोटला जावं असं वाटतंय.
नाही ताई, एक तुम्हाला आताच म्हणलं की मी एक निमित्त आहे.
आणि ह्या वेळेला म्हणलं तर ही पत्रकार नव्ह देवरूपी माणूस माझ्या लेकरासाठी पाठीमाग उभा झाले आणि तुम्ही त्यांच्या मागं सहकार्य असाल, त्यांचा आभार मानते. आणि माझ्या बाळासाठी मी का खूप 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 मी मरून पोटी जाईन आणि मी माझ्या लेकराची आठवण कधी विसरणार नाही.
त्या चारी लेकराकडे बघून तुम्ही जे घडल ते, कुणाला काय कपडा म्हणा, काय अन्नधान्य म्हणा, जे घडल ते तुम्ही मदत करा. कारण अशा दीनदुबळ्या आणि लहान लहान लेकराचा आशीर्वाद आपल्या परिवारासाठी खूप अनमोल आहे. तुम्ही देव धर्म काही जर केला तर आपल्याला पुण्य भेटत नाही, पुण्य फक्त भेटते अशा दीन दुबळ्या गरजू व्यक्तीला एक आधार देणं, मदत करणं. कारण तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हणलेले, त्यांनी देवरूपी मानव देवरूपी होते. रंजले गांजले तोची म्हणे आपुले, तेथीच देव ओळखावा तेथीच साधू जाणावा, ही अनेक वाक्य आहेत. त्यासाठी ज्यांना कुणाला या ताईसाठी, या चिमुकल्या लहान मुलासाठी मदत करायची आहे, तुम्ही करू शकता. आणि आपली मदत केलेली तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहायला मिळेल. मी आरसा बनवून काम करतोय आणि जे आज आपण लेकराच्या हातात 10 रुपये द्यायचं म्हणून तर विचार करता, पण तुम्ही माझ्या विश्वासावर मदत करता. तुम्हाला आताच म्हणलो की ही कुठली माझी काही सरकारी योजना नाही, काय कुठली माझी काय ट्रस्ट नाही, फक्त ही माझी योजना आहे एकमेकाच्या विश्वासाच्या नात्याची आणि फक्त अनेकाचा विश्वास संपन्न केले, या पलीकडे मला काही नाही. आता तुम्ही बघू शकता, एक उद्यालाच ह्या ताईचं पुरं घराचं काम तयार होणार आहे आणि होता येईल तेवढं आम्ही मिस्त्रीला बी सांगितलेलं आहे की या ताईला मजबूत चांगलं व्यवस्थित घर करून द्या आणि तुम्हाला ताईचं घर झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. कारण एक आपला विश्वास माझ्यावरला कायम टिकून राहावं या उद्देशाने मी बोलतोय. कारण सर्वात श्रेष्ठ आहे विश्वास, एकमेकाचा विश्वास. मी खूप गरीब आहे, तुम्हाला माहीत आहे. मी गरिबीची जाणीव मला खूप आहे. अजून बी मला गरीब आहे, मला काय श्रीमंतीचे हाव नाही ना काही नाही. अशा दीन दुबळ्या निराधार व्यक्तीपाशी मला बोलताना मला आनंद वाटते आणि मला खूप आनंदाची झोप लागते. कारण अनेकापाशी पैसा खूप आहे पण त्यांना झोप लागत नाही. कारण आपल्याला आनंदाची जर झोप घेत असेल तर तुम्ही चांगले कर्म करा. आपल्या सोबत फक्त आपले कर्मच येतात. आपला आत्मा अमर आहे, शरीर नाशवंत आहे. शरीर आपल्याला इथं सोडून जायचे आहे, पण जे बी आपण कार्य काय करतोय आपल्या आत्म्यासोबत याच्यात. त्यासाठी तुम्हाला जेवढं घडल तेवढं मदत करत राहा आणि अशा दीन दुबळ्या निराधार लहान लेकराचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या व तुमच्या पाठीशी राहील, मी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर ताई धन्यवाद, तुम्ही लिकीचं घर तयार होऊ लागले म्हणून आलात त्याबद्दल. आणि थोडं घ्या काळजी. कसं आहे, नशिबात आलेला भोग आहे जेवढा तेवढा भोगावाच लागत. प्रत्येकाला दुःख आहे.
कुठवर भोगावं, आयुष्य गेलं आमचं भोगून, आमच्या तर काय राहिले आमच्या मालकानं का असं म्हणायचं की मा गड्याचं काम लागेल तर बायाचं काम करून यायचं या लेकरवासाठी. या लेकीचं लईच अवघड आहे म्हणून आमचा रात येळ आमचा द्या पुन्हा वाटून घेतले त्याच्यासाठी जे म्हणून.
काय का ज्यांनी कोणी मदत केली त्यांनी पुण्य वाटून घेतले आणि अजूनही पुढचं सहकार्य साहेबांनी करतो म्हणले. आपण व्हिडिओ बघितलात आणि काही जणांनी मदतीचा हात पुढे केलात. ज्या बी सरांनी या ताईसाठी काही मदत केली अधिकची, तुम्ही व्हिडिओ बघणं जरुरी आहे. आणि त्यांच्या मदतीमधून ह्या ताईला नवीन पत्र्यामध्ये मी शेड मारून दिलेला आहे. आणि सत्य परिस्थिती आहे, एक ह्या ताईचे तिन्ही मुलं अपंग आहेत, एक मुलगी जरा बऱ्यापैकी आहे, शाळेत गेले. ताईला थोडंसं जगण्याची उमेद मिळालेली आहे आणि आता लवकरात लवकर ह्या लहान लेकराची बी शाळेत कशा पद्धतीने यांना चांगल्या शाळेत ठेवता येते आणि ह्यांना लवकरात लवकर सरकारी अनुदान अपंगाचं कसं चालू करता येते, मी ह्यांच्याकडे लक्ष देत आहे.
हॅलो सर, मला असं वाटतं की आता मी खरंच जगू शकते. मला किती दिवस असं वाटत होतं की मग जगावं की मरावं, अशी झाली माझी परिस्थिती झाली होती. मला माझा मामा भेटला, मला मामाने साथ दिली, मला त्यांनी घर दिले बांधून. त्यासाठी मला असं लयच होतं, असं वाटतं की मी आता जगू शकते, माझे लेकरं सुद्धा जगू शकते, या आधारावर मी जगते. मला एवढं दुःख येते की मला सांगण्यापुरतं देखील मला शब्द असं नाहीत की एवढा मला आधार भेटला.
रडणूक ताई, कसा जी तळागाळामध्ये काय परिस्थिती आहे ही काही जणांना माहीत नसते, पण मी तळागाळामध्ये जाऊन परिस्थिती जाणल्यामुळे थोडा तुला एक थोडस तुझं स्वतःच घर झालं काय का,
त्यामुळेच मी आभारी आहे की सर ज्याने मला मदत केली, तुमच्यासाठी तुम्ही मला मामा भेटले म्हणूनच सर सर्वांनी मला मदत केली. तुम्ही नाही भेटले असते मला कोण मला सांगितले असते असं जर कर तसं कर, मला जगण्याचा आधार कुणी दिलाच नसता.
तुम्ही भेटलो म्हणूनच मला आधार झाला, म्हणून सर्वांनी मला मदत केली. सर्वांची मी आभारी आहे. माझे लेकरं तिथे सुखानं राहतील. माझ्या लेकराची सुद्धा पगारी तुम्ही कागद करता, म्हणजे मला किती आधार असा असं राहण्यासारखा भेटला.
लहान मुलाचं अपंगाचं अनुदान मी चालू करण्याचा प्रयत्न करत आहे. जे बी कुणी काही मदत करता भावान विश्वासानं करा. मी दीन दुबळ्या निराधार व्यक्तीची सेवा करतोय. अजूनही ग्रामीण भागामध्ये काही जणांची अशी परिस्थिती आहे की दोन टाइम खाण्याची वांदे आहेत आणि देवाने एखाद्याला इतकं दुःख दिले की अशी परिस्थिती आहे की ह्या ताईला मुलगा बी नाही, कारण चारही मुलीच आहेत. या ताईला एक पूर्ण शेड मारून दिलेला आहे. किती गरीब परिस्थिती आहे, एक जगासमोर मांडतोय. आपण जसं श्रद्धेनं देवाला मदत करतोय, श्रद्धेनं जसं दान करतोय, तसं एक श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून तुम्ही मदत करत जावा, हीच मी अपेक्षा बाळगतो. आणि आपला विश्वास हीच माझी खरी संपत्ती आहे.
इकडे या कशा.
आणि ह्या लहान चिमुकल्या मुलाचा आशीर्वाद ज्यांनी कुणी मदत केल्यात त्यांच्यासाठी सदैव त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या मुलाबाळासाठी राहील, मी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता बघू शकता तुम्ही या ताईचं घर कशा पद्धतीने शेड मारून दिले, कारण मी गेली 4-5 दिवसापासून हे शेड मारून देत आहे. पाऊस खूप आहे आणि आता जे काही कुणी मदत केल्या त्याच्यात ताईला मी थोडंसं राशन बी घेऊन देणार आहे, कारण एक 4 दिवस सुखानं खाईल. जे तुमची <clears throat> जी मदत आहे का मिळाली का नाही आणि तुम्ही काय मदत केलात, तुमच्या मदतीमध्ये ह्या ताईच्या घराचं शेड नवीन झालंय का नाही तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओमधून पहा. कारण सराला विनंती आहे, कारण आपला विश्वास हीच माझी संपत्ती आहे. कारण सर्वात श्रेष्ठ एकमेकाचा विश्वास आहे. विश्वासावर काम केलं की विश्वास निर्माण होते. काय पूर्ण अँगलमध्ये आणि नवीन पत्र्यामध्ये हे शेड मारून दिलेलं आहे. ओल्या रानामध्ये ही ताई राहत होती. थोडं ह्या ताईला आता नवीन फरशी वगैरे व्यवस्थित करून द्यायचे चालू काम आहे, तुम्ही बघू शकता. तर तुमच्या मदतीमध्ये काय काम केलं, खरोखर तुमची मदत गरजू व्यक्तीला मिळाली का नाही, यासाठी मी हे तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय.
असं एक मला वाटलं माझ्या लेकरासाठी मी इथं राहत नाही, पण ही लेकीसाठी माझ्या ही मामा प्रत्यक्ष असं म्हणलं माझं लेकरू की आणि आई मी जगण्यासारखं माझं काही नव्हतं, पण मला जगण्यासाठी मला एक खास मामाच मिळाला आणि त्या मामामुळे मी जगू शकते, नाही तर मी लेकर पण मी पण अर्पण हो माझी अशी इच्छा होती. आणि काय देवानं ती पांडुरंगासारखा पांडुरंग मामा मला भेटला आणि त्या पांडुरंग मामासाठी मी जगले आणि माझी अपेक्षा अशी पूर्ण झाली. तू जन्म दिलीस, तू जन्म दिली तरी काय झालं, तुझ्या जन्मात तुझ्यापाशीच काय नाही तर मला काय करणार आहे, तू माझ्या जन्माचा वारस नाही आई म्हणून मला समाधान दिली. आणि मग त्या समाधानीसाठी मी म्हणलं येऊन खूपच बघावंच माय, म्हणलं काय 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 नाही कसं नाही. त्या अपेक्षानं एक किती वर्षानं माझ्या वीरतपणालाच मला भाऊ मिळाला. असं ना रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेला नात्या श्रेष्ठ आहे. मला वाटतं की असं खरंच ती मी मरावं आणि माझ्या भावाच्याच पोटी जावं आणि त्यांचं मन कुण्या रंगाच आहे ती सगळ्यालाच कळत नाही. धन्यवान भाऊ मी का असे तुम्हाला प्रयत्न करते की ह्या मनासारखं मन तुम्हाला सुद्धा ही पत्रकार म्हणू नका.
ही पांडुरंग भेटला आम्हाला आणि तुम्हाला सगळ्याला. आणि त्यांना आता माझं लेकरू म्हणतंय की आई, मी मामा कुणाच 10 रुपये मागून घेते आणि एक फुल आणते आणि ते फुल देऊनच मामाची आणि माझी फोटो पाठवावं. त्यांचा मी सौभाग्य आहे, मी त्याचे धन्यवाद आहे, मी त्यांचे आभार मानते खूप सगळ्यानेच. कुठं कुणा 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 ते माझ्या मामा म्हणून, माझा भाऊ म्हणून त्यांच्या आधारेच कुणा कुणा ते जे काय पुण्य वाटून घेतले माझ्या त्या सगळ्याच्या धन्यवाद आहे, मी आभारी.
तर धन्यवाद ताई. तुम्ही म्हणत होते की माझा तुमच्या मुलीसाठी घर तयार करून दिलं, माझा सत्कार करायचे आहे.
फुल देऊनच सत्कार करते.
नाही, मी राजकीय क्षेत्रात नाही, मी सत्काराचा मी असं का नाही हव्यासी नाही. मी कसं आहे, प्रसिद्धीसाठी काम करत नाही. एक मी गरिबीचा काळ खूप बघितलेला आहे आणि तुम्हाला पण पहिलं पण सांगितलं की माझ्या आईनं अख्ख्या गावची शेणं काढलेली आहेत, माझ्या वडिलांनी जनावर राखलेली आहेत. एक माझ्या हातून जी भाग्य घडते, कुणाचा तर आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि मला काही श्रीमंत व्हायची हव्यास नाही, कारण मी गरिबीमध्येच आनंदी राहतोय. कारण चांगल्या व्यक्तीपाशी तर सगळेजण जातात, पण जो गरीब व्यक्तीपाशी जातोय तोच खरा ईश्वराचा छाया त्याच्यासोबत असते. आणि धन्यवाद ताई, तुला पण धन्यवाद.